तरी आम्ही बार्शी तालुक्यातील जवळजवळ पन्नास टक्के गावं कव्हर केले आहेत सध्या वाड्या वस्त्यावर प्रत्येक होम टू होम प्रत्येक घरापर्यंत पोहोचतो आम्ही शेतामध्ये पोहोचतोय प्रत्येक जिथं आम्हाला मतदार दिसल त्या भागात जाऊन आम्ही प्रत्येकाला समजावून सांगतोय कि आमचा उमेदवार का पाहिजे कारण ह्या बार्शीमध्ये मध्ये आतापर्यंत या दोनच प्रस्थापित आतापर्यंत सरकार चाललेलं आहे राज्य आलेलं आहे म्हणायचं त्यांना तिसरा पर्याय सक्षमपणे उभा करून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आलेलं आहे तरी वंचित बहुजन आघाडीचे नेते आमचे सत्य बाळासाहेब आंबेडकर यांनी यावेळेस बार्शी विधानसभा मतदारसंघात मराठा समाजाचे धनंजय जगदाळजी यांना उंधरी दिलेली आहे त्यामुळे मराठा समाज दलित मुस्लिम ओबीसी सगळे मिळून सगळ्याच्या प्रयत्नातून आम्ही जवळजवळ विजयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत आणि लोकांचा भरपूर आपला रिस्पॉन्स मिळत आहे त्याच्यामुळं आम्ही मनापासून पळतोय आमच्याकडे आर्थिक ताकद त्यांच्या प्रस्थापित ता एवढी नाही हे खरं आहे पण आम्ही स्वतः वैयक्तिक प्रत्येक घरात ताई माई अक्का कोणकासाला म्हातारी प्रत्येक प्रत्येकाला जाऊन हात जोडतो पाया पडतो त्यांना सांगतो समजावून की आम्ही नक्की काय करणार आहे बाबा ना आम्हाला तुम्ही का मत द्यायचं हे त्यांना पटवून देतो आम्ही कारण यांनी प्रस्थापित आतापर्यंत मारबार शहरामध्ये दहशतेचं राज्य आणलेलं आहे आणि सर्व सुद्धा त्या दहशतेच्या झाडा पोचले आहेत आतापर्यंत कारण कुठल्याही कामानिमित्त निमित्त शहरात जाणारा माणूस का आणणारा माणूस हे त्याला ती त्याच्यापर्यंत धडपोचते दहशतीची किंवा गुंडगर्दीची त्याच्यामुळं सर्वसामान्य माणूस सध्या बोलायला तयार नाही एवढा दावलाय दहशतीने तरी सर्व मतदार होणार बारश मला विनंती आहे की तुम्ही सर्वांनी गॅस सिलेंडरला मतदान करून जास्तीत जास्त मतदान करावे ही सर्वांना विनंती मराठा आरक्षण बाबत काय प्रतिसाद चांगला मिळतोय का तुम्हाला कि त्याच्यामधून कसं वोटिंगच्या बाबत मतदारांना वळवताय मराठा आरक्षण एकदम कळेचा मुद्दा आहे आणि माननीय मनोज रांगे यांचं जे आरक्षण मागतात हे काय खोटं नाही कारण मराठा समाज आता पहिल्यासारखा सदन राहिलेला नाही त्यात पण गरीब आहेत म्हणजे गरीब आहेत म्हणजे शक्यतो नव्वटके गरीब आहेत ते दहा टक्के जे राहिले आहेत प्रस्थापित म्हणजे आमच्या बाळासाहेबांच्या भाषेत बोलायचं तर ही निजामी मराठे आहेत जे दहा टक्के आहेत ते सत्तेत कुतलेले आहेत हे निजामी मराठी आणि जे नव्वद टक्के मराठा आहेत त्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे तर त्या आरक्षणासाठी साहेबांना आमच्या त्यांची किंवा त्यांना सांगितलं गरीब मराठ्यांना आरक्षण पाहिजेच आणि जर आम्हाला तुम्ही सत्तेत बसवलं तर शंभर टक्के साहेब आमचे बाळासाहेब आंबेडकर मराठ्यांना आरक्षण देणार जरांगे साहेबासोबत काय अशी चर्चा वगैरे झाल्या की की बार्शी मध्ये आपल्याला वंचितला पाठिंबा देण्याचं वगैरे काय चर्चा सुरू आहे का नाही नाही ना, ना, आता सोबत बोलायचं आमचा उमेदवार मराठा असल्यामुळे जरांगेच्या भेटीला गेले आहेत बोललेलं आहेत त्यांच्या आंदोलनात सहभागी झालेले आहेत आम्ही पण त्यांच्या बरोबर आहे सहकार्य आहे पण त्यांनी मराठा उमेदवार उभाच करायचं नाही म्हणजे उमेदवारी द्यायची नाही हे त्यांच्या शेवट ठरलं ना त्याच्यामुळे त्यांनी आता काय सांगितलंय की पाडा जोडा काय करायचे करा तुमचे तुम्ही ठरवा आमच्या उमेदवारांनी मी सांगितलंय आम्हाला साथ द्या बोला शेवटी समाजावर सगळा निर्णय पूर्ण आमच्या परिणामी आम्ही काम करतोय प्रत्येकाला पोहोचतोय मी प्रत्येक घरात पोहोचतोय आम्ही समजावून सांगतोय मराठा समाजाला सांगतो किंवा आरक्षण तुमचं गरीबासाठी दे मिळवून देऊ आम्ही प्रस्तावित ऐकू नका तुम्ही तुम्हाला सत्तर वर्ष त्यांनी गुलव ठेवलेला आहे तुम्ही ज्याला महाविकास आघाडी म्हणा किंवा महायुती म्हणा त्यांनी तुम्हाला सत्तेत सत्तेत घेऊन देणार नाही तुम्हाला गरीब मराठ्यांना आता पण तीच परिस्थिती आहे मराठा समाजाचे प्रस्तावित नेते आहेत त्यांच्या घरात उमेदवार आहेत बाकीच्या ना नाव घरी मराठा उमेदवार देत नाहीत सत्यजीव देत नाही जेणेकरून तुमचा आवाज दाबला जातोय तुम्ही जोपर्यंत विधानसभेत जात नव्हतो किंवा लोकसभेत जात नव्हतो तोपर्यंत तुम्हाला आरक्षण मिळणार नाही आणि ना हा ना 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 प्रस्तावित वर्ग तुम्हाला विधानसभेत उच्च देत नाही त्याच्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त बाळासाहेब आंबेडकरच्या पाठिंबा राहून तुम्हाला आरक्षणाच्या मार्गाला जवळ जाण्यासाठी तुम्हाला वंचितला जवळ करावं लागेल आंबेडकर साहेबांना जवळ करावं लागेल धन्यवाद